आहे का सगळ्यांना पुस्तक? समस्त जनकल्याणे निरतं करुणामयं नमामि चिन्मयं देवं सद्गुरुं ब्रह्मविद्वरं. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्यैः शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. हरिओम. श्रीमद भगवद्गीतेच्या पाचव्या अध्यायातला 12वा श्लोक काल आपण पाहिला होता, ज्यामध्ये श्रीकृष्ण भगवान सांगतात आपल्या सगळ्यांसाठी की जो कर्मयोगी आहे तो कर्मफलामधली आसक्ती सोडतो आणि छान शांत राहतो. आणि जो कोणी असं कर्मयोग करत नाही, म्हणजे आसक्त राहतो फळामध्ये, मी हेच काम करीन, हे नाही करणार, हे मला आवडतं, हे नको, अशा प्रकारे तो जशी जशी जीवनातली परिस्थिती येईल तसा तसा तो बदलत जातो. कारण जीवनातली परिस्थिती तीच नाही राहत आणि आपण त्याच्यावर जर का आपलं काम अवलंबून ठेवलं तर मग आपण पण खाली वर इकडे तिकडे असे होत राहू. आपण जर का आपल्यामध्ये स्थिर राहिलं तर काहीही आलं तरी आपण ते व्यवस्थितरित्या करू शकतो. म्हणून अयुक्त कामकारेण फले सक्तो निबध्यते, आणि शिवाय तो फळामध्ये सुद्धा आसक्त होऊन राहतो. त्यामुळे त्याचं जे मन आहे सतत अस्थिर, चंचल आणि धाकधूक, मनामध्ये भीती की माझ्या मनाप्रमाणे होईल की नाही, मला हे मिळेल की नाही, ही सतत भय, आणि त्याला चैन अशी काही, स्वस्थता अशी काही येत नाही. आता हे जे वरती ओळीत जे सांगितलं युक्त शांती मापनोती, तर त्याच्याचबद्दल खूप सुंदर आहे बघा 13वा श्लोक, उपनिषदातलेच अगदी शब्द आहेत त्याच्यामध्ये. सर्व कर्माणि मनसा
सर्वकर्माणि मनसा
संन्यस्यास्ते सुखं वशी
संन्यस्तास्ते सुखवशी
नवद्वारे पुरे देही
नवद्वारे पुरे देही
नैव कुर्वन्न कारयन्.
नैव कुर्वन्
भगवान म्हणतात की सर्व कर्माणि मनसा संन्यस्य, म्हणजे मनाने सगळ्या कर्मांमधल्या आसक्तीचा त्याग करून, शरीराने काम करत, आपलं कर्तव्य कर्म करत, पण मनाने त्या कर्माचा त्याग करून संन्यस्य आस्ते, आस्ते म्हणजे बसतो तो, असतो, सुखम वशी, सुखाने बसतो तो. कारण का तो वशी आहे. वशी म्हणजे कोण? ज्याने आपली इंद्रिय आपल्या वशात ठेवलेत, ज्याने आपलं मन आपल्या ताब्यात ठेवलं आहे, आपल्या सगळ्यावर त्याचं काबूमध्ये आहे आपल्या. असा नवद्वारे पुरे देही, हा जो देह आहे याला 9 दारं आहेत असं म्हणतात मोठी मोठी. अशा ह्या देहामध्ये न एव कुर्वन न कारयन, स्वतः न करता आणि न करविता दुसऱ्यांच्याकडून सुद्धा, तो फक्त शांतपणे बसतो. आता मग ह्याच्यामध्ये 2-4 गोष्टी जाणण्यासारख्या आहेत. एक तर तो आपली जी कर्तव्य कर्म आहे तर ती सगळी करतो. म्हणजे असं नाही की मला हे आवडतं, मला हे सोपं वाटतं, मला हेच आवडतं करणं, याची प्रसिद्धी होते लोकात, हे असं नाही म्हणत. जे जे म्हणून आपली भूमिका पडेल ते ते सगळं करतो. आता परमेश्वर पहा, अवतार घेतले त्यांनी, तर वराहचा पण अवतार घेतला त्यांनी, जर का आवश्यकता पडली वराह अवतार घेतला त्यांनी, म्हणजे वराह म्हणजे डुक्कर, सुकर ज्याला म्हणतात हिंदीमध्ये, तर ते सुद्धा अवतार त्यांनी वेळेच घेतला. त्याप्रमाणे त्यांनी जे जे गरज पडली, कूर्म अवतार घेतला, कासवाचा अवतार घेतला, माश्याचा अवतार घेतला. तर जेव्हा जे अवतार, मोहिनीचा अवतार घेतला, असं कुठलं त्यांनी म्हटलं नाही की हे काम मी करणार नाही म्हणून. मनसासन आणि मनाने सगळी कर्म सोडून, म्हणजे ज्ञान ठेवून की न मी काही करत आहे, ही इंद्रिय इंद्रियाच्या ह्याच्यात काम करत आहेत, हे पंचमहाभूत पंचमहाभूतांमध्ये काम करत आहेत, आत्मतत्व जे आहे ते नैष्कर्म्य असं आहे. असं तो जाणून सुखाने राहतो आणि आपलं मन भरकटून देत नाही, इंद्रिय भरकटून देत नाही. डोळे कुठे पण चाललेत, कान काही पण ऐकतायत, तोंड काही पण बोलतंय, असं नाही होत त्याचं. सावधान राहून तो बरोबर सगळ्यांना आपल्या ताब्यात ठेवून योग्य तेच करत बोलत जात असं जातो. आणि नवद्वारे पुरे देही म्हटलंय, तर ह्या देहाला बघा, हे 2 कान म्हणजे 2 दारं आहेत, 2 डोळे म्हणजे 2 दारं आहेत, हां म्हणजे 4 झाले ना, 2 नाकपुड्या म्हणजे 2 दारं, म्हणजे किती झाले 6, तोंड म्हणजे 1 म्हणजे 7 झाले.
6 7
अशी 7 दारं तर इथेच आहेत आपल्या चेहऱ्यामध्येच. त्याच्यानंतर मग खाली आणखीन 2 दारं आहेत ज्याच्यातून आपली मूत्र आणि विष्ठा जात असते, प्रजनेंद्रिय आणि गुदेंद्रिय. तर ही अशी 9 झाली. कुठे कुठे उपनिषदांमध्ये 11 पण दारं मोजतात, आणखीन काही काही. आणि म्हणायला गेलं तर हे त्वचेचं पण जे रंध्र आहे, एक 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 द्वार आहे त्वचेचं, तर त्याच्यामधून घाम येतो बाहेर, हे येतं काही, तर ते पण ते सगळे द्वारच आहेत. म्हणजे तशी म्हणायला गेलं तर असंख्य द्वार आहेत ह्या शरीराला. शरीररूपी पुर, पुर म्हणजे नागपूर, कानपूर है ना, पूर म्हणजे शहर, पूर म्हणजे गाव.
शहर.
तर ह्या 9 दारांच्या शहरामध्ये, जसं की एका शहरामध्ये मेयर किंवा काय त्याला म्हणतात, पहिला जो पहिला नागरिक असतो तो कोण? मेयर म्हणजे राजपाल ना, राज काय मेयर म्हणजे महापौर.
प्रमुख प्रमुख महापौर
महापौर. बघा, पुरात राहणारा तो पौर, म्हणजे पूर म्हणजे एक शहर, पुरात राहणारा पौर म्हणजे नागरिक तिथला शहरी जो, तर तसं तो महापौर जो आहे तो एक पहिला करणं मेयर असतो तो. तर त्याप्रमाणे हा जो जीव आहे हा या पुरात राहणारा एक पहिला नागरिक आहे महत्त्वाचा. आणि त्याच्याशिवाय आणखीन खूपसे जीव येथे राहतात, आपल्याला माहिती नाही, पण कोट्यवधी जीव आपल्या शरीरामध्ये राहत असतात. त्यांची पण सगळी जीवनशैली जी आहे, जीवनव्यवस्था जी आहे ती तशी चालते. ते जन्माला येतात, आपलं आपलं काय असेल ते करतात, मरतात. हे सगळं आपल्या शरीरात होत असतं, आपल्याला माहिती नाही. जसं हे ब्रह्मांडामध्ये आहे पूर्ण, त्यामधले आपण जीव आहोत, त्याप्रमाणे आपल्या शरीरातले ते जीव असतात. तर नवद्वारे पुरे देही न एव कुर्वन्न कार्यान. पण हा जो आत्मतत्व आहे, आत्मा जो आहे तो पूर्णपणे अलिप्त सगळ्यांच्यापासून, चैतन्य जे आहे ते न काही स्वतः करतो. आणि एजंट कसा असतो की तो स्वतः नाही करत पण करवतो तो, हां, प्रतिनिधी जो असतो तो कसा, तर तसाही तो काही करत नाही, कोणाला करवायला पण भाग पडत नाही किंवा काही हेतून. नैव कुर्वन्न कार्य, तो फक्त स्वस्थ असतो तिथे बस. सत म्हणजे अस्तित्व, चित म्हणजे शुद्ध ज्ञान, जे की ज्याच्यामुळे आपल्याला सगळ्या अनुभवांचं ज्ञान होतं जगातलं. आणि अनुभव नाही आहेत कुठले, त्याचा ॲब्सेन्स आहे ते पण आपल्याला कळतं. तर ते चित आणि शुद्ध आनंद जो आहे तो आपले स्वरूप आहे सच्चिदानंद, तर त्या स्वरूपामध्ये तो स्वस्थ राहतो. नैव कुर्वन्न कार्य. आता बघा त्याच्या पुढे पण आणखीन महत्त्वाची गोष्ट सांगितली की आपण म्हणतो की देव आपल्याला देतो काही पण फळ, म्हणजे सुख किंवा दुःख, त्याच्याबद्दल काय सांगतात पहा. 14वा श्लोक, न कर्तृत्वं न कर्माणि
न
लोकस्य सृजति प्रभुः
लोकस्य सृजति प्रभुः।
न कर्मफलसंयोगं
न कर्मफलसंयोगं
स्वभावस्तु प्रवर्तते.
स्वभावस्तु प्रवर्तते.
फारच सुंदर. म्हटलं की न कर्तृत्वं न कर्माणि न कर्मफलसंयोगम लोकस्य सृजती प्रभू. देव जो आहे तो काही लोकांना असं सांगत नाही तुम्ही हे करा, किंवा ही जी जी कामं आहेत ते तुम्ही केली पाहिजेत, किंवा काम करण्याची क्षमता, कर्तृत्व म्हणजे काय, काम करण्याची क्षमता, आणि कर्मफलसंयोग म्हणजे त्याच्या कर्माचं फळही तो निर्माण करत नाही, कर्मही निर्माण करत नाही, कर्म करण्याची क्षमताही निर्माण करत नाही, आणि त्या फळाचा त्या कर्त्याशी संयोग जो होतो तोही निर्माण करत नाही. म्हणजेच प्रत्येक कर्त्याला फळ मिळतं त्या त्या कामाचं, तर ते सुद्धा तो निर्माण करत नाही. स्वभावस्तु प्रवर्तते. ज्या ज्या संस्कार आहेत, जे जे वासना आहेत आपल्यामध्ये पूर्वीपूर्वीच्या अनेक वेळा केलेल्यामुळे आलेले जे चरे पडलेले आहेत मनामध्ये, त्याप्रमाणे त्या मनाचा प्रवाह धावतो, इच्छा होतात, कर्म होतं आणि कर्माप्रमाणे फळ मिळतं. भगवान स्वतः काही असं जाऊन कोणाला सांगत नाही, तू अशी इच्छा कर, असं कर्म कर आणि असं तुला फळ मिळेल, असं काही तो स्वतःहून करत नाही. तो फक्त सगळं निर्माण करून नियम बनवून आपल्या जागी स्थिर असतो. न कर्तृत्वम न कर्माणि लोकस सृजती म्हणजे निर्माण करतो. प्रभुहु, प्रभू म्हणजे मालक, स्वामी, ईशान जो आहे तो मास्टर तो. आणि न कर्मफल संयोगम स्वभावस्तु प्रवर्तते. भगवान काय असं कोणाला असे बसले नाहीत की हां तुला हे फळ घे सुखाचं, तुला दुःखाचं, तुला चिंता, तुला भीती, असं काही ते स्वतः देत नाहीत. प्रत्येकाला आपापल्या कर्माप्रमाणे फळ मिळतं, आपापल्या इच्छेप्रमाणे. आणि आपल्याला स्वातंत्र्यपणे की कुठली इच्छा ठेवायची, कुठली सोडून द्यायची, कुठल्या इच्छेप्रमाणे कर्म करायचं, कशा प्रकारे करायचं, केव्हा करायचं, हे सगळं, कुठला भाव ठेवून मनामध्ये, हे सगळं आपल्याला. आणि आता सांगितलं 3 अध्यायांमध्ये की कशा प्रकारे तुम्ही कर्म कराल सगळं. अच्छा, त्याच्या पुढचा श्लोक पाहूया आता एक. नादत्ते कस्यचित् पापं
नादत्ते कस्यचित् पापं
न चैव सुकृतं विभुः
न चैव सुकृतं विभो।
अज्ञानेनावृतं ज्ञानं
अज्ञानेन तं ज्ञानं
तेन मुह्यन्ति जन्तवः.
तेन मुह्यन्ति जन्तवः।
जंतवः म्हणजे जंतू. आपण सगळे जन्म झालो म्हणजे म्हणून जंतू म्हटलं आपल्याला. ज्यांचा ज्यांचा जन्म झाला ते जंतू. जंतवः म्हणजे सगळे जंतू आपण. म्हटलं की ना आदत्ते, आदत्ते म्हणजे घेणे. न आदत्ते कस्यचित पापम, देव कोणाचंही पाप म्हणजे वाईट कर्मांचं फळ जे आहे तर ते घेत नाही, म्हणजे दुःख कोणाचंही घेत नाही. न च एव सुकृतम विभू, आणि कोणाचंही पुण्यसुद्धा घेत नाही. सुकृत म्हणजे पुण्य. भगवान कोणाचंही पाप किंवा पुण्य, दुःख किंवा सुख घेत नाही काही स्वतः. अज्ञानेन आवृतम ज्ञानम, पण लोक असं समजतात तेन मुह्यन्ति जंतवः. लोक अशी मोहात जातात, भरकटतात आणि काय समजतात की देवानी आम्हाला दुःख दिलं, म्हणजे कोणी आपलं गेलं समजा प्रिय व्यक्ती, किंवा काही नुकसान झालं, काहीतरी रोग झाला, देवाने दिलं असं लोक रागवतात की नाही, आपल्या व्यवहारात दिसतात की नाही, माझ्या लहान मुलगीच गेली, ते देवाने कशी नेली अशी, असं म्हणतात की नाही. दिली कोणी ती? देवानेच दिली होती, तर मग देवाला अधिकार आहे घेण्याचा. दिली काय तुम्ही तेव्हा थोडे पैसे मोजले होते त्याच्यासाठी काय? तर असं काहीच नाही. न न देव देतो न देव घेतो. इथं मागच्या वरच्या सुरू सांगितलं की कोणालाही काही तो निर्माण करत नाही, देत नाही, तो फक्त असतो तिथे. तर आता इथे पण सांगतात की भगवान कोणाचंही पाप पुण्य घेत नाही. अज्ञानेन आवृतम ज्ञानम तेन मुह्यंती जंतवः. पण लोक असे समजतात बरं, आणि हे पण समजतात मी नवस केला आणि माझं हे दुःख दूर झालं, हे संकटी आलं होतं, देवाने ते काढून घेतलं, मला देवाने वाचवलं त्याच्याबद्दल, असं आपण म्हणतो श्रद्धाने भावाने. पण जर विचार जर का केला आपण खरोखर की खरोखर परमेश्वराला असं एवढा वेळ आहे का की तो माझं दुःख येईल आणि घेईल असं हे करून, त्याला एवढे अनंत कोटी ब्रह्मांड, त्यातले अनंत कोटी एवढे लोक सगळे पडले, सगळे प्राणी पक्षी सगळेच जण देवाला भजतात. तर त्याच्यामुळे तो कोणाचंही सुखदुःख पापपुण्य किंवा काही घेत नाही. पण अज्ञानाने आपण आवृत्त झालेलो असतो. कसं अज्ञान? की आपल्या स्वरूपाचं अज्ञान, की बाबा मीच खरा कोण आहे, आपण जे खरे आहोत तेच तत्व साररूपाने परमेश्वराचं पण आहे. त्याच्यामुळे काही पुण्यपाप घेण्याचं न आपल्याला ते लागतंय, न आपण खरे सुखदुःखाचे पण भोगता आहे. ते तर येतं आणि जातं. आपण खरं म्हणजे आहे तिथेच आहे, पण आपण स्वतःहून काय करतो, जाऊन त्या सुखाला चिकटतो आणि त्या दुःखाला पण चिकटतो, हे माझं दुःख असं म्हणतो. खरं तर तसं काही नाही आहे. विचार केला तर आपलं हे जे अज्ञान आहे त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी म्हणतो असं की नवस केला मग देवाने, आपण सांगणं वगैरे मागतो इकडे है ना, हे असं होते तसं होते तसं होते तसं होते, आणि मग कौल मिळाला आपल्याला, उजवण डावा कौल मिळाला, हे झालं. तर ठीक आहे, भक्तीच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये ही गोष्ट ठीक आहे, कारण त्याच्यामुळेच आपण चांगले वागतो. अन्यथा तो पण जर का बेस नसेल, पाया नसेल, तर आपण एकदमच काही वाटेल तेच हे करू आणि करू. म्हणून नाही, परमेश्वर आहे, तो रक्षण करता आहे, शास्ता आहे, तर त्याच्या भीतीने मला नीट वागलं पाहिजे, खरं बोललं पाहिजे, माझं काम केलं पाहिजे, नाही तर आळस पण वाढेल. पण त्याच्यानंतर काय झालं पाहिजे असं ते पुढच्या श्लोकात सांगतील, उद्या आपण बघूया. पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु.
You.